परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथे नऊ फेब्रुवारी रोजी यज्ञ आयोजित करण्यात आले असून या यज्ञासाठी श्री एक हजार आठ आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज भागवताचार्य बाळूगुरुजी असोलेकर, हबप माधवराव आजेगावकर, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, मठाधिपती शिवाजी महाराज राऊत हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त तीन हजार एकशे पाच कुंडाचा भव्य गायत्री महायज्ञ संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी कुंड निर्मितीची प्रक्रिया आज सुरू करण्यात आली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, आनंद भरोसे जाधव, माजी आमदार सुरेश देशमुख, भगवानराव वाघमारे, भागवत खोडके यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
निघणाऱ्या ज्वाला आणि त्याच्यातून निघणारा धूर त्याच्या शरीराला, त्याच्या बुद्धीला, त्याच्या मनाला, त्याच्या शरीरात चालणारे जे व्हायब्रेशन, हृदय जे आकुंचन आणि प्रसन्न होतो त्याच्यामध्ये चैतन्य स्वरूपात ते मदत करतील. एक अशी सकारात्मक ऊर्जा येईल की दैवी सर्व संभावना, अनुकूलता, प्रेम, दया, क्षमा, शांती, करुणा, उत्कर्ष, उदारता, विशालता, भव्य दिव्य तेज पुंज हे सर्व जे काही गुण माणसाचे लपलेले मानव जातीतले ते सगळे आता भरभरून उदयाला येतील. जसं एखाद्या विहिरीला आपण दगड फोडतो आणि पाणी लागतं, तशा आतमध्ये जन्मजन्मांतरीचे जे पुण्य आहे ते जागृत होऊन आत्मजागृतीपर्यंत आणि आत्मप्राप्तीपर्यंत ते पोहोच होईल. कारण या कार्यक्रमामध्ये शास्त्र असं सांगतं की देवी देवता आकाशातून आपले पूर्वज सगळे आपल्याला कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता सगळे मिळून आपल्याला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित होणार आहेत.
वचन माऊली यांच्या प्रेरणेनं सर्वात्मक गुरुदेव परिवार शाखा परभणीच्या वतीनं या ठिकाणी नऊ फेब्रुवारीला जो काही महागायत्री यज्ञ तीन हजार एकशे पाच कुंडाचा आयोजित केलेला आहे.
ठीक.
या यज्ञाच्या कुंडाची तयारी झालेली आहे. या यज्ञाच्या कामकाजाचं नियोजन झालेलं आहे. हा यज्ञ यशस्वी करण्यासाठी आम्ही विविध पंचवीस समित्या तयार केलेल्या आहेत. त्यातली पहिली समिती म्हणजे आमची यज्ञभूमी निर् निर्माण समिती, यज्ञकुंड निर्माण समिती, भोजन समिती, प्रसार आपला तिथून प्रसार आणि प्रचार समिती, ह्या सगळ्या समित्यानं आपलं आपलं काम वाटून घेतलेलं आहे. सगळ्या समित्या कार्यरत झालेल्या आहेत आणि आज दोन समित्याचं काम, एका समितीचं काम तर आज संपलेलं आहे. आज यज्ञभूमी तर पूर्ण तयार झालेली आहे. कुंड निर्माणचं कामसुद्धा आज शेवटच्या टप्प्यात आहे. इतर समित्याचं कामकाज आता सुरू होणार आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त एकच राहिलेलं आहे. या परभणी जिल्ह्यातल्या सर्व भाविकांनी आणि परभणी जिल्ह्यातल्या बाहेरून येणाऱ्या भाविकांनी या यज्ञाचा लाभ घ्यावा आणि यज्ञकुंडावर त्यांनी आहुती देण्यासाठी बसावं, एवढंच आता बाकी शिल्लक आहे. आणि ते काम आजच्या या तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ही बातमी लोकांपर्यंत जर पोहोचली तर अनेक भाविक साधक इच्छुक उद्या नऊ तारखेला या हवनासाठी त्यांनी नोंदणी करतील. त्यांनी नोंदणी शुल्क आमचं फार कमीत कमी नोंदणी शुल्क ठेवलेलं आहे आणि ते शुल्क फक्त एका यजमानाला फक्त पंधराशे रुपये शुल्क आम्ही ठेवलेलं आहे आणि ते पंधराशे रुपये भरून सर्व यजमानांनी आपल्या अधिकृत नोंदणी करावी आणि त्यांना पंचवीस नऊ तारखेला आम्ही सन्मानानं त्या ठिकाणी आहुतीसाठी यज्ञ हवन करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आम्ही पाचारण करणार आहोत, त्यांना निमंत्रित करणार आहोत. त्यांची प्रसादाची त्यांची सर्व व्यवस्था यज्ञ कमिटीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर यज्ञ हवन आणि यज्ञ यज्ञकुंड यज्ञाची सामग्री आम्ही सर्व देणार आहोत.
सत्संग आणि संत
भाविकांनी फक्त त्यांचं पळी, पात्र, चमचा आणि जे काय हळदी, नागिलीचे पानं आणि हळकुंड आणि सुपारी एवढंच आणि आरती हे जे सामान आम्ही देऊ शकत नाहीत बारीक सामान ते त्यांनी सामान आणावं. बाकी सगळी हवन सामग्री आम्ही यज्ञ समिती त्यांना देणार आहे. आणि आठ तारखेला संध्याकाळी आठ तारखेला अगोदर आमची शोभायात्रा निघणार आहे. ती शोभायात्रा जी निघणार आहे ती छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यापासून शुभारंभ होऊन ती यात्रा ती आपला स्टेशन रोडने अष्टभुजा मंदिर, नारायणचा अष्टभुजा मंदिर, क्रांती गांधी पार्क, शिवाजी महाराज चौक, नारळपेठ कॉर्नर आणि नारळपेठमधून तशीच महाराणा प्रताप चौकात येऊन महाराणा प्रताप चौकातून जिंतूर रोडनं आपल्या गणपती चौकापर्यंत येईल आणि इसावा कॉर्नरला या यात्रेचा समारोप होऊन कलश यात्रेचा समारोप होऊन त्या ठिकाणाहून सर्व भाविक आपापल्या वाहनाच्या माध्यमातून या यज्ञभूमीवर पोहोचतील. हा आठ तारखेचा कार्यक्रम झाला. नऊ तारखेला सकाळी आलेल्या सर्व यजमानांचं या ठिकाणी चहा पाणी देऊन त्यांचं स्वागत करून त्यांना त्यांना कुंड ज्या कुंडात ज्या ब्लॉकमध्ये त्यांना दिलेलं आहे ते कुंड त्यांना दाखवण्यात येईल, तिथे बसता येईल त्या ठिकाणी. आणि आहुतीचा कार्यक्रम आठ ते दहा होईल. दहा वाजता आहुती संपल्यानंतर नंतर दहाच्या नंतर अत्यंत याच यज्ञभूमीच्या बाजूला एक मोठं सभागृह या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. त्या सभागृहामध्ये सत्संग होणार आहे. त्या सत्संगामध्ये वचनमाऊलीचं प्रवचन होईल आणि कोणी महात्मे जर कोणी असतील तर त्यांचे प्रवचन होईल. आणि त्या प्रवचन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या संतपूजनसुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या यज्ञ यज्ञाच्या कामासाठी एक आपण जिल्ह्यातले आणि जिल्ह्याच्या बाहेरचे जे महत्वे महात्मे आहेत, संत महंत कीर्तनकार मोठाले महात्मे आहेत, या सर्वांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्यांचं संतपूजनसुद्धा कमिटीच्या वतीने करण्यात येणार आहे. आणि संतपूजन झाल्यानंतर प्रवचन संपल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ या परभणी जिल्ह्यातल्या सर्व भाविकांनी घ्यावा आणि विशेषतः या पंचक्रोशीत तर एकाही कुटुंबातला माणसानं घरी राहू नये. या कुटु या सर्व कुटुंबाने कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीनं या ठिकाणी प्रसादाला यज्ञाच्या प्रसादाला फार महत्त्व आहे. यज्ञाचा प्रसाद कु कोणीही यज्ञाच्या पासून प्रसाद न घेता जाऊ शकत नाही, त्याला प्रसाद घ्यावाच लागतो. इतकं महत्त्व ह्या यज्ञाच्या प्रसादाचं आहे आणि म्हणून या प्रसादाचं महात्म्य, या प्रसाद आम्ही सर्वांना उपलब्ध होईल, सर्वांना प्रसाद उपलब्ध करून द्यायची जबाबदारी यज्ञ समितीने आम्ही स्वीकारलेली आहे. आणि या एवढ्या मोठ्या कार्यक्रमात काही भाविक बाहेरून आले, त्यांची जर गैरसोय झाली तर त्या त्याची गैरसोय होऊ नये याचीसुद्धा काळजी यज्ञ समिती घेत आहे. पण याच्यातसुद्धा काही कमी जास्त झालं तर ते सांभाळून घ्यावं ही सर्व भाविकांना आम्ही प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांनी यात सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती करून या ठिकाणची माझी मुलाखत थांबवतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.